ये इकडे इकडे, तिकडून मावी येते ना. चल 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 इकडे. दमली? सांग, दमली का आता? हां, घरी जायचं का? जाऊ ना ग. ए पिलू, घरी जायचं? ये शोना, ये, जायचं घरी? नाही. आवला आवाज दे मग. हां, बोलो ना आवला. इकडे इकडे ये ये. तस आवाज देते, मोठ्याने आवाज दे. कुठे आऊ? आऊ कुठे आहे? हां, अण्णा कुठे आहे? अण्णा, अण्णाला बोलो ना. मोठ्याने बोलो ना. खाल्लं नाही तू? नाही खाल्लं सकाळपासून? उपाशी आहे तू? सांग, उपाशी आहे का? हां, ए पिला, सांग बरं. ये शोना, रुसली तू? रुसली? रुसती तू? बोलव ना. आवलं बोलो. हां, मोठ्याने आवाज दे बरं. चल ना आता घरी जाऊ. ए चल ना, टाईम झाला ना. ए पडशील ते बघ. ए चल ना, घरी जायचं. चल ना बघ, आता 8 वाजले ना. चला आता घरी जाऊ. जायचं घरी? ए बाय बाय कर ना. बाय बाय नाही करीत तू? बाय बाय कर ना. कोणाला बाय बाय करती? बाप्पाला म्हणा बाय बाय. बाय बाय म्हण बाप्पाला. बाय बाय म्हणती. म्हणजे बाप्पा म्हणा उद्या भेटू. झोपायला जाते म्हणा आता, है ना? जाते ना झोपा झोपा करायला. चालली? ये, अरे मला येऊ दे ना. एकटी जाती तू? एकटी जाती? कुठं आहे आपलं घर? तिकडे आहे का? अगं कुठं ती गाडीवर नाही जायचं आता, गाडी नाही, गाडी आता टाईम झाला ना, अंधारात गाडी नाही जमत. हां, आता घरी जायचं ना. ए तिकडं इकडं कुठं? चला वर. हां.